multimulti-field of the studentgas that will contribute to the future theosociation Hospital पुन्हा येतात हा ठपका पुसण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालय सज्ज झाले परिमंडल चार मध्ये बसवण्यात येणाऱ्या पंधराशे त्र्याण्णव सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या थेट प्रक्षेपणासाठी आधुनिक कंट्रोल रूमचे उद्घाटन ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांच्या हस्ते करण्यात आले उल्हासनगर मध्यवर्ती विठ्ठलवाडी हिल लाईन अंबरनाथ शिवाजीनगर बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम या आठ पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील प्रमुख चौक व रस्त्यांवर हे कॅमेरे विविध पातळीवर बसवले जात आहेत संवेदनशील भागात पोल लावून खोदकामाचे काम देखील वेगाने सुरू आहे हे सर्व फुटेज परिमंडल चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या कार्यालयाजवळील कंट्रोल रूममध्ये दिसणार आहे विशेष म्हणजे ए आय बेस सॉफ्टवेअरमुळे गर्दी किंवा संशयास्पद हालचाल झाल्यास संबंधित कॅमेऱ्याचा व्हिडिओ तत्काळ कंट्रोल रूमच्या टीव्हीवर व्हीवर झळकणार असून पोलिसांना काही क्षणात घटनास्थळी पोहोचणे शक्य होणार आहे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीने स्वखर्चातून ही अद्ययावत कंट्रोल रूम उभारली आहे येथे दोन एल ई डी टी व्ही वातानुकूल प्रणाली आदी सुविधा उपस्थित आहे उद्घाटनावेळी कल्याण परिक्षेत्राचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव हो। पोलीस उपायुक्त सचिन कोळी सहाय्यक अमोल कोळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाने उपस्थित होते मुख्यतः हे उल्हासनगरचं जे कंट्रोल रूम आहे नियंत्रण कक्ष याचं आधुनिकीकरण केलं गेलं आणि तिथे चांगल्या सुविधा कॉन्फरन्स रूम असेल किंवा व्हीचं व्हिइंग सेंटर असेल अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था असेल रेस्टरूम असेल या सर्वांची चांगली व्यवस्था ही या आधुनिककरणाची निमित्तानं झाली त्यासाठी ज्या उल्हासनगरमधल्या स्थानिक नागरिकांनी देखील सहकार्य केलं त्यामुळे त्यांचा सत्कार आणि या याचं कंट्रोल रूमचं अधिक आदि, अधिकृतपणे औपचारिकपणे उद्घाटन करणं हा यात एक भाग होता त्यानंतर महिलाविषयी जे गुन्हे आहेत ज्या गुन्ह्यांमध्ये गुन लवकरात लवकर चार्जशीट दाखल करणं आणि त्यानंतर कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून देणं या प्रक्रियेमध्ये ज्या काय अधिकारी आणि अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला तर त्यांना देखील आपण सन्मानित केलेला आहे आणि ज्यांनी गुन्हे प्रकटीकरणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना देखील आपण आज सन्मानित केलेला आहे